श्री स्वामी समर्थ मंडळी, मी ऐश्वर्या तुमचं माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल फराळचं फर्स्ट रेसिपी, ती म्हणजे भाजणीची चकली. त्याच्यासाठी साहित्य आणि काय काय लागणार आहे ते तुम्हाला वर दिलेलंच दिस दिसतच असेल. तर बघा, आपण एका बाउलमध्ये पीठ घेतलेलं आहे दोनशे ग्रॅम आणि त्याच्यामध्ये कडक तेलाचं मोहन टाकलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. आधी चमच्याने मिक्स करा, कारण तेल कडक असल्यामुळे पोळेल वगैरे. तर पहिल्यांदा चमच्याने हे करून पुन्हा तुम्ही हाताने व्यवस्थित सगळीकडे मिस मिक्स करा. आणि बघा तुम्ही जर तेलाचं कडक मोहन टाकलं तर चकली असे खुसखुशीत होते आणि भाजणीची चकली म्हटल्यावरती थोडंसं कडक होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर त्याच्यासाठी कडक कडक असं तेलाचं मोहन करून टाका. त्याच्यामध्ये आपण लसण, जिरं, ओवाचं बारीक केलं होतं मी, ते टाका, कोथिंबीर टाका, लाल तिखट, हळद आणि मी चकली मसाला यूज केलेला आहे. तुम्ही तुमचा घरगुती मसाला बाकी काय यूज करू शकता ते करा. मी चकली मसाला यूज केलेला केलेला आहे सुहानाचा. वरून पांढरे तीळ टाकलेले आहेत. व्यवस्थित भरपूर तीळ टाकले ना छान लागते चवीला पण. मीठ पण टाका आणि सगळं व्यवस्थित मिश्रण आहे ते व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्या, कारण तिखट मीठ इकडे जास्त कमी जास्त होऊन जातं. तर व्यवस्थित आधी मिक्स करा. मळायच्या आधी मिक्स केलं ना व्यवस्थित सगळीकडे ते स्प्रेड होतं. तर बघा असं मिक्स करा व्यवस्थित. आणि एक कडक म्हणजे एका भांड्यामध्ये दोन ग्लास दोन ग्लासच्या आसपास दीड ग्लास दोन ग्लासच्या आसपास पाणी गरम करायला ठेवा. पाणी असं उक जरा हे झालं ना, उकळलं ना, त्याच्या उकळलं ना थोडंसं गार थोडंसं थोडंसं गार होऊ द्यायचं आणि पुन्हा मग त्या गरम पाण्याचं मोहन घालायचं. तर बघा असं घाला गरम पाणी थोडं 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 घालत जायचं, कारण थोडंसं घात जास्त घातलं ना पीठ पातळ होतं ना, आपल्याला पीठ पातळ नको आहे, मध्यम लय पण घट्ट नाही लय पण पातळ नाही असं पाहिजे आपल्याला पिठाचा गोळा. तर बघा व्यवस्थित असं मला एवढ्या पिठाला ना दीड ग्लास पाणी लागलेलं आहे. तर आता ज्याच्या त्याच्या ह्याच्यावरती मला दीड ग्लास तर व्यवस्थित झालेला आहे. तर असं पीठ बघा एकदा हात माझा हात इझिली आतमध्ये जातो, लय पण पातळ नाही आणि लय पण घट्ट नाही आहे पीठ. तर व्यवस्थित एकदा मळ मळून घ्या आणि चकलीच्या साच्यामध्ये टाकताना व्यवस्थित मला बघा माझा हात कसा जातोय. तर आपण बघा व्यवस्थित असं मळून घ्या. तर व्यवस्थित असं मळून घेतल्यानंतर तुम्ही शेवग्यामध्ये हे थोडंसं हे करा, मिक्स करा. आणि असं जर लय पण घट्ट लय पण पातळ नाही ना हे केलं पीठ तर ना त्याला चकलीला का म्हणजे का हे बघा काटे कसे छान पडलेले आहेत, तर तसे काटे पडतात. तुम्ही जर पातळ केलं तर ते काटे व्यवस्थित नाहीत पडणार. बघा चकलीला कसं एकदम असं परफेक्ट काटेरी चकली झालेली आहे. तर व्यवस्थित असं हे करून घ्या, गोल राऊंड राऊंड हे करून.
तुम्ही जर पीठ नाही व्यवस्थित मळलं तर ते अशी काटेरी चकली होणार नाही, चपटे पुन्हा काटेच नाही पडणार, असं होऊन जातं. तर बघा मी आणि तेल ना एकदम कडक करा आणि पुन्हा गॅस स्लो करा, म्हणजे कसं आतनं कच्ची राहायला नको, व्यवस्थित अशी तळून घ्या चकली आणि खायलाही भारी लागते. आता दिवाळी दिवाळीमध्ये जास्त करून चकली आणि चिवडाच असतो, तर चिवड्याची पण रेसिपी मी तुम्हाला देईलच. चकलीची ही भाजणीची रेसिपी आहे, तर व्यवस्थित असं तळून घ्या. आणि मग भाजणीसाठी जे साहित्य लागते ना ते हे करायसाठी माझ्या लक्षातच नाही राहिलं, म्हणजे व्हिडिओ करा वगैरे, त्यामुळे ते विसरले, म्हणून तुम्हाला त्याच्यामध्ये मी साहित्य दिलं जे भाजणीसाठी लागतं. आता आमच्या घरी तर आम्ही अशी करतो आणि अशी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. बघा तुम्ही अशी बघा लालसर, थोडीशी लालसर अशी भाजून घ्या ते, आणि तीळ भरपूर टाकले ना चवीला छान लागते. मला तर तीळ भरपूर असलेली चकली आवडते. तर तेलामध्ये कमी गॅसवरती कमी फ्लेमवरती तुम्ही छान अशा तळून घ्या. आणि मी तुम्हाला जवळून दाखवते बघा कसे काटे पडलेले आहेत चकलीला, छान किती छान पडलेत का नाही, असेच तळून घ्या. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करून मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती. आणि आमच्या आम्हाला आमच्यात तर सगळ्यांना आवडली, तुम्ही पण नक्की करा. आणि टाकताना अरे टाकताना अशी पडली माझी चकली, ठीक आहे काय होत नाही, तेवढं तरी चालतच असतं. तर माझी एकही चकली अशी तुटलं नाही बाबा, हे झाली नाही काय नाही, व्यवस्थित अशा झालेल्या आहेत. तर तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा. असंच असंच सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा. तर thank you for watching आणि असंच भरभरून प्रेम देत राहा.